दीपावली दीपोत्सव 2025. आई श्री सेवाभावी संस्था गेली 7 वर्षे जव्हारसारख्या दुर्गम, हिरवागार वनराईत लपलेल्या आदिवासी भागात कार्यरत आहे. समाजातील विविध अनाथ मुलामुलींसाठी हे कार्य हृदयाशी जोडलेले आहे. काही मुले संस्थेच्या गुरुकुलमध्ये राहतात, तर काही आपल्या आजी आजोबा किंवा इतर नातेवाईकांकडे. या सर्वांसाठी दिवाळी म्हणजे फक्त एक सण नसतो, तर आपुलकीचा हात, गोडवा आणि आशेचा दिवा असतो. याच भावनेतून दीपावली निमित्ताने संस्थेच्या सदस्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी जाऊन फराळ, साड्या, गरम कपडे, खाऊ, फटाके अशा साहित्याचे वाटप केले. ही फक्त वस्तूंची देवाणघेवाण नव्हे, तर त्यांच्या आयुष्यात आनंदाचा दिवा पेटविण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. आजचा दिवस अगदी पहाटेपासूनच आनंदमय सुरू झाला. कंभाळा भागाजवळ पोहोचल्यानंतर पहिली भेट होती 10वीपासून शैक्षणिक दत्तक घेतलेली ज्योती. आता ती आणि तिची बहीण मोनिका अभियांत्रिकी शिक्षण घेत आहेत आणि मोफत ट्युशन घेऊन इतर मुलांना मार्गदर्शन करतात. ज्योतीला स्वेटर, ड्रेस, फराळ, गरम चादर आणि नातेवाईकांसाठी साडी देताना तिच्या चेहऱ्यावरचा आनंद शब्दात मावत नव्हता. हाच आनंद आमच्यासाठी दीपावलीचा खरा प्रकाश आहे. यानंतर दत्ता मोरी यांनी शैक्षणिक दायित्व स्वीकारलेली राणी धावतच आली. नेहमीचंच तेच गोड हास्य. तिला वाटलं तिचे मम्मी पप्पा आलेत, पण तिचं आयुष्य एका अनाथ मुलीचं आहे. आई-वडिलांच्या अनुपस्थितीत ती आपल्या आत्याकडे राहते. तिलाही साडी, फराळ, गरम कपडे आणि ड्रेस देताना तिच्या डोळ्यात दिसलेला आनंद, तोच आमचा दीपोत्सव. या प्रवासात रस्ते होते कठीण, घाट, पायवाटा, गाडी जाऊ न शकणारे मार्ग. पण मनात होती एकच जिद्द, ज्यांनी या विद्यार्थ्यांना मदत केली, त्यांचे प्रेम आणि योगदान त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. जव्हार
आई येते एखाद्या वेळेस का नाही?
पप्पाने मला फटांगरे आणल्या. पप्पाने मला ड्रेस घेऊन दिले. पप्पाने मला हे काय खाऊ आणले.
आपला जीव अडकतो.
दिवाळीला मला मम्मी भेटली, पप्पा भेटला. आणि दिवाळीला मी मम्मीची पप्पाची वाट पाहते.
एक महिनाभराने.
ड्रेस आणलेला होता पप्पाने. मला ड्रेस पक्का आवडतो.
12पेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या घरी अनुभवली. गुरुकुलचे विद्यार्थी आणि कार्यकर्ते यांनी नागलीची भाकर, हिरव्या मिरच्यांचा ठेचा आणि उडदाची डाळ याची मेजवानी घेऊन सणाची चव शब्दशः अनुभवली. 4 वाजता परतीचा प्रवासाला निघालो, पण मन मात्र त्या छोट्या छोट्या घरांमध्ये राहिलं, जिथे दिवा लावला, हास्य फुलवलं आणि सणाचा आनंद वाटला. दीपावली हा सण मोठ्या उत्सवांचा असतोच असं नाही, तो कधी एखाद्या झोपडीतल्या हसऱ्या चेहऱ्यातही सापडतो. बंगल्यात मोठ्या गाड्यांमध्ये बसून जग बघता येतं, पण आनंद वाटायचा असेल तर या छोट्या पाड्यांमध्ये जावंच लागतं.
या मुलांना शैक्षणिक पालकत्व मिळावं, त्यांचं आयुष्य उजळावं, हाच संस्थेचा हेतू. काही फोटो प्रतिनिधी स्वरूपात शेअर करत आहोत, पण प्रत्येक क्षण, प्रत्येक भेट ही आमच्यासाठी अमूल्य आहे. प्रत्येकाचा फोटो घ्यावा असं कधीच वाटत नाही, कारण हे काम दिखाव्याचं नव्हे, तर भावनेचं आहे. कर्मण्ये.